नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण करणार आहोत एक जबरदस्त dhaba style recipe lasuni methi. ही रेसिपी खूपच इझी आणि टेस्टी आहे, तर चला सुरू करूया. त्यासाठी तेल दोन टीस्पून घ्यायचे आहे व अख्ख्या लसणाच्या दहा पाकळ्या फोडणीला टाकायच्या आहेत. लसूण थोडासा लालसर करायचा आहे. आता लसूण लालसर झालेला आहे, त्याच्यामध्ये एक जुडी मेथी कोवळी धुवून स्वच्छ कट करून टाकायची आहे. आता मेथी चांगली परतवून घ्यायची आहे. मेथी न झाकता शिजवायची आहे. थोडेसे मीठ टाकायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, फुटाणे डाळ चार टीस्पून, तीळ दोन टीस्पून घेऊन बारीक पेस्ट तयार करायची आहे. आता मेथीतलं पाणी आटलेलं आहे. आता फोडणीसाठी तेल चार टीस्पून घेऊया व दोन लाल मिरच्या फोडणीला टाकूया. आता लसणाच्या पाकळ्या बारीक करून फोडणीला टाकायच्या आहेत. भरपूर लसूण वा वापरल्यामुळे ह्या ह्या डिशची टेस्ट खूप छान येते. हिंग पाव टीस्पून घालायचा आहे. बारीक चिरून एक कांदा परतवायचा आहे. आता दोन टोमॅटो घालायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचे आहेत. टोमॅटो मऊ होण्यासाठी त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. आता थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे की ज्याच्यामुळे तो टोमॅटो मऊ होईल. आता टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता त्याच्यामध्ये एक टीस्पून तिखट पावडर टाकायची आहे. तिखट पावडर भाजली की जिरे पावडर, धने पावडर टाकायची आहे. आता हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. आता आपण केलेली पेस्ट शेंगदाण्याची टाकायची आहे. आता ही पेस्ट ही छान परतवून घ्यायची आहे.
आता एक वाटीभर पाणी आपल्याला टाकायचं आहे. मसाले करपू नये म्हणून हे पाणी घालायचं आहे. मसाला छान परतवून घ्यायचा आहे. जितकं तुम्ही मंद गॅसवर मसाला परताल तितकी ही भाजी छान होईल. आता गरजेनुसार त्याच्यामध्ये पान पाणी घालायचं आहे. आता एक दहा मिनटं तो मसाला पाणी सगळं शिजवायचं आहे. तर शिजलेली मेथी टाकायची आहे. आता हे मेथी आणि मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. ही भाजी खूप पातळ किंवा घट्ट नसते. गरम मसाला एक टीस्पून घालायचा आहे. मीठ याआधी घातलेलं आहे, त्यामुळे आपण मीठ काळजीपूर्वक वापरायचं आहे. साखर चवीनुसार घालायची आहे. तिखट, गोड, कडू ह्या सगळ्या चवी छान ह्या डिशमध्ये लागतात. आता दोन मिनिटासाठी वाफ काढायला ठेवू. तोपर्यंत ढाबा स्टाईल चव येण्यासाठी आपण छान त्याच्यावर फोडणी टाकू. त्यासाठी एक चमचा बटर घेऊ व बटर करपू नये म्हणून थोडंसं त्यात तेल घालू. जरा स्मोकी फ्लेवर येण्यासाठी थोडा वेळ <clears throat> butter व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. शहाजिरे एक टीस्पून घालायचं आहे. आता शहाजिरे भाजले की त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. आता तिखट पावडर एक टीस्पून टाकायचं आहे. तिखट पावडर करपू द्यायचं नाही आहे. छान भाजून घ्यायचं आहे आणि ही फोडणी आपल्या भाजीवर टाकायची आहे. छान तेल सुटलेलं आहे या भाजीला. ही फोडणी आता आपल्या भाजीवर टाकायची आहे. फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आता भाजी सर्व करून घेऊ. ह्या पद्धतीने तुम तुमची lasuni methi dhaba style तयार आहे. साधी, चवदार आणि खूपच झटपट तयार होणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही याला गरम भात, पराठा किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये जरूर सांगा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबा. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.